वर्षा भैया पलालेला आता आले नाही हो. बघा डॉगेश्वर बघा कुठं झोपले, अटकावून ठेवले. तो सांगते का दहा हजाराचा पेट्रोल टाका नाही डॉगेश्वर घेऊन जा तुम्हाला. तू सांगते फुकट लेमन मसाला चाय सेवा का लाभ केलवले. वाचता नाही थोडा. चला आता जाऊ आपण घरी.
प्रॉब्लेम
प्रॉब्लेम होते थोडा वाचायला, मराठी वाचायला प्रॉब्लेम होतो. इंग्लिश असते तर लगेच धडा धड वाजली असती. तेच नाही कार्पेट वाजत टाकले आणखी मानकुलीच्या ब्रिजवर. कसा काम गेला बघा एकटाच. थर्डीला आम्हाला पेपर लो साप लोटलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉग मध्ये. तर आता मी, दुर्वा आणि यश चाललो भागेश्वर धामवर. तर चला आता जाऊ, त्यावेळी आल्यात आता बाहेर. तर चला हे बघा, हे दोन नमुना आल्या ना आता म्हणा घेवाला. क्या जायचा बोल?
बागेश्वर धाम.
नक्की ग, खरंच कर.
शपथ.
चल मग काही तो बघायला तरी भेटेल. अरे जागा देवत मला.
शुभम ये तू मधीन बघ.
इथं बघा कशा रिक्षा अटकलेल्या आणि आता रस्ता अख्खा ब्लॉक केलेला आहे ना तिथून पण. हे त्यांच्या आहे ना वाटते चालू.
सगळा बंद आहे.
वलो वलो वलो.
अरे शुभम, तुझी गाडी झोपत नाही, याच्या गाडीची सोपक कुठले.
रिक्षा निघाल तरी कशी?
तुझ्या गाडीत पेट्रोल टाकतो, चल. ए यश, यश त्यांची इकडे घे, आपण त्यांच्यात जाऊ.
हे रस्त्याने लागलेली ट्रॉफिक. आता आम्ही चाललो पेट्रोल टाकायला, कारण आम्हाला आता लॉंग कट मारायला लागेल म्हणून. तर चला, पेट्रोल पण नाही गाडीत, मीटर पण नाही चालू वाटते. तर चला आता जाऊ पेट्रोल टाकायला.
आम्ही पेट्रोल पंपावर आता टाकतो पेट्रोल आणि घरी जाऊ.
तो बघा तिथं यश थांबले पेट्रोल टाकायला. इथं पेट्रोल पंपवर भैया पलालेला आता आले नाही हो. बघा डॉगेश्वर बघा कुठं झोपले, अटकावून ठेवले. तो सांगते का दहा हजाराचा पेट्रोल टाका नाही डॉगेश्वर घेऊन जा तुम्हाला. आता घेतले पेट्रोल टाकायला, बघू आता कितीचा पेट्रोल टाकते.
त्याला साता झालं ते.
यो सांगते का सातशेचा टाकीत घेतले, बघू आता. सहा हजाराचा टाकला रे तुम्ही.
पैसा बघा आपल्यावर.
डायरेक्ट पेमेंट बघा ना कसा गेले त्याच्यावर, डायरेक्ट ते त्यांच्या मोबाईलवर. आवरे ट्रॉफिक मधून म्हणा सोडून इथंच पळाला ना तिथं दूर पळाला तो बघा पळाला. ऐ ऐ दुरू पळाला तो. कुठं गेला आता बघायला लागेल त्याला. ते खरात गेला का काय? थांबले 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 थांबले, इथं दिसला. आता आम्ही बागेश्वर धामवर चाललेलो तर एका गाडीवाल्याने आम्हाला बॅक साईडच्या ठोकला असता. तर दुरू सांगते, दुरू सांगते का तुझी गाडी पण इकाची होले ना, तू पण इकाचा होले सांगते. ट्रॉफिक सुटली ना, आम्ही आणली डायरेक्ट गाडी ऑफरोडिंगला.
यश यश हे बघ, आता आता आहे.
त्या दिवशी युनिकॉर्न आणलेली, आज फॅशन आणले डायरेक्ट. हे आज ती चाललो, आज ती चाललो.
यश.
पोचलो आता आम्ही भागेश्वर धामवर. बघा कसा भारी मंदिर बांधले, दुरून आणले आम्हाला. पहिल्यांदा आले आम्ही, त्याला पण नव्हता माहिती, ती गोष्ट वेगळी आहे. गुगल मॅपवर लावून आम्ही सगळे इकडे फिरताव. हे बघा यांचं लगेच स्नॅप करायचं चालू झालं.
मग कसं कळलं?
बस के भाई.
ये ये हॉटस्पॉट दे रे या.
बाईनी लगे मोबाईल ला पोला, कुछ तो गडबड है.
चपला कारण नाही.
क्या चप्पल करायची आहे? चप्पल करायची मला वाटलं गाय गावाचा काय क्या चप्पल करायची लगेच.
चल. मेरा फुकट आणू पिया, फुकट आणू.
चला. क- ये चहा या नको आम्हाला.
चहा.
या बाई, फुकटान चहा देतान. दुरूचं नाव सांगा आमचे.
पन्नास टक्के ऑफ.
नको बाई, तेवढा नको, त्याचा नुकसान होईल. आता मंदिरात जाऊ. आतमध्ये गर्दी असेल का? गर्दी सोड, रनिंग मध्ये पाया भरून येऊ आपण. आता आम्ही निघलो पाया भरून. तिथं मोबाईल अलाउड नव्हता म्हणून व्हिडिओ घेता आली नाही म्हणा जास्त. तर चला आता जाऊ, बघू आता काय जाऊ. आता खावाला काही इथं पैशाने करू नाही. हे तू यो आज पार्टी देणार होता ना? उद्या.
उद्या.
उद्या दे.
चालते उद्या ना.
आज दिली तरी चालेल आम्हाला. मी रेडी जाऊ बाई खावाला.
कोणचे कोणचे होय? भैया तुला.
जेजाच्या यशला फुकाट आणि चहा पिवायचा आहे. चहा पिवायला आले इथं.
चहा तो याचा लिंबूचा चहा.
फुकाट आहे.
Lemon lemon.
तू सांगते फुकाट आहे. लेमन मसाला चाय.
लेमन.
सेवा का लाभ केलवले. वाचता नाही थोडा. चला आता जाऊ आपण घरी.
प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम होते थोडा वाचायला, मराठी वाचायला प्रॉब्लेम होतो. इंग्लिश असते तर लगेच धडा धड वाजली असती. अरे त्या सगळ्या ठीक दुरू काय रेला आई फोटो करायला लागले तो बघा हे. कसा सांगते का स्टोरी टाकायची आहे म्हणा म्हणून फोटो काढतो. हा थांबा, या मध्ये नेताना करला कर. चला घर पे जाते अभी. बागेश्री धाम मधून आम्ही चाललेलो घरी. तर आता आमच्या प्लॅन मध्ये थोडासा चेंज आहे. आता आम्ही चाललो मानकुलीच्या ब्रिजवर. आता आम्ही निघलो मानकुलीच्या ब्रिज वरून घरी जायला. अर्धा एक तास बसलो तिथं. आता जाऊ आपण घरी. भेटू आता आपण डायरेक्ट घरी. चला, मनात पहिले झोपली आज, कारण याचीच गाडी आहे. आता बघा मांडववाल्यांनी ब्रिजवर काही वॉलेट टाकले, मॅट्रेस वॉलेट टाकले, कार्पेट कार्पेट सॉरी मॅट्रेस नाही, कार्पेट वॉलेट टाकले मानकुलीच्या ब्रिजवर. तसा काम इथं बघा रस्ता छोटा आहे ना, गाड्या मोठ्या आहेत. रिक्षा आल्या आणि तिथून ना आमच्या बाईक चालल्या ना इथून इथून काहीच नाही फोर व्हीलर बिल चढो हिमालयन डायरेक्ट. अरे मना वाटलं काय येऊ पण तिकडच्या चालवेल. अरे मना पण जा. चल चला.
का निघलो आता. बघा आता आम्हाला यश थर्ड दिलेला आहे. गेला बघा एकटाच, थर्ड दिला आम्हाला. पेपर लो मेरे साहब लोटलो आहे तो. बघा एकटाच पळाला. आणि रस्ताच तसा आहे, काय करेल बिचारा. बघा रस्ता, रिक्षा जाताना तरी पण. भेटला भेटला यश, थांबले. तू बसते का मी बसू? बस चल तू आधी. तर चलो आगे बढो बाबा.
ए अरे मी क्रॉस बसले आहो.
आता आमची गाडी झाली डायरेक्ट तल्यांच्या. ट्रॉफिक बघा कशी आमच्या इथं. तल्यान गाडी टाकले डायरेक्ट आम्ही. काय दुरुनी माझा यो चोरलेला. ए इकडे बघ, चोरी करते कर. उद्या पेपर मध्ये येशील आता, पेपर मध्ये. यो बघा योच तो पेपर मध्ये, कल के अखबार में डायरेक्ट अभी. चल लिंक चल. भेटला बाई. असा कसा टाइम टाकणार. आता आलो मी बागेश्वर धामवरून घरी, त्यावेळी मला रस्त्यातच सोडला कारण ट्रॉफिक होती म्हणून. चला तर आजचा ब्लॉग इथं चेंज करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.